हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. हाय आजी.
चालल्यात चपात्या एखाद्या सोडाय मस्तपैकी देवाला निवद दाखवून यावं लागल.
अण्णाने आमचा उपास धरला ती पण सोडला पण.
सोडला अण्णाने उपास.
सकाळी त्यांनी कधी सोडला.
अण्णाला भूक लागली बाया, त्यांनी लई खिचडी खाल्ली नाही, तिच्या पोटात दुखतं खिचडी खाल्ल्यावर.
मला पण लई लागली भूक, पण तुमचं होतं की अजून.
त्याच्यामुळं मग जेवतो म्हणला, नाही तर रोज जेवतच नाही लवकर. संदीप गेला काय का? का चिवळे जेवतो चिवळ्या?
काय काय हसते अशी?
चिवळी बाजूला काय येत नाही चपात्या काय नाही आता.
नाही तिथली. तू येऊच नको अशा, आम्ही तुला गाडीच नेणार नाही असं करते मी. गाडीच नेणार नाही तुला.
महिन्याला पण नाही ना माझी.
वाकडे दाखवते का ते सांगता. काय म्हणते मग आजी?
अहो
काय म्हणते?
मस्तपैकी वांग केले आज, खार वांग.
ए आजे, खारवांग ती.
त्यालाच म्हणते ती खार वांग.
नाही लागत ते. उद्या कर ग खारवांग किंवा
आता वांगी संपली, वांगी आणल्यात 50 रुपयाची अर्धा किलो.
रात्री आण कर की.
त्या वांग्याला माझे 10 पैसे जातात इथं, मग काय करायचं? 50 रुपयेच लागते इथं किलो घ्यायचा, हे 100 रुपये किलोला.
मला वांगला आवडतं पण.
वांग आवडतंय, वांग तर मरणाचं महाग आहे.
आणि जेव्हा रानात होत तेव्हा खात नव्हती.
आपल्या रानात कधी वांग केलं त्यांना?
घेत पुण्या गेलतो आणि रोज वांग्याची भाजी करायची, मग माझी का वांग करते?
इथं वय. उलट माझं वांग्याची भाजी फेवरेट होती, पण हे चांगलंच करत नव्हती, नुसते पाण्यासारखे करायचे. पण आता कसं चांगलं करतात तर वांगीच नाहीत.
आता वांग लयच चांगलं होतंय नाही का?
अचानकच कसं ना कसं.
असं झालंय का?
वांग तेव्हा असंच करायची म्हणून तुला जात नव्हतं, कारण का ते घरचं आहे म्हणून.
हा, आणि कुठली गोष्ट महाग असली का नाही चांगली लागते, स्वस्त असली का नाही ती चांगलीच लागत नाही.
मग बटाटा स्वस्त आहे, आम्हाला तरी चांगलं लागतं.
नाही लागत मला.
तुला लागत, मला लागतं.
कुठली गोष्ट महागच खात माणूस.
Hi mummy.
हाय.
अगं इथली थोडीफार साफसफाई कर.
काढायचंय की गवत. रानातलं काढते का इथलं काढते?
इथलं काढ, मग रानातलं काढ, इथलं स्वच्छ कर.
काढायचंय. अगं काम आहे बाया. कुरिअर पॅक करायच्या तर 4-5 दिवस झालं राहिल्या तर ऑर्डरी टाकलेल्या. काय म्हणते ना ती पार घरी पुतली असती तरी मी अजून टाकली नव्हती.
आज आता पॅक करायची सगळे, सगळ्यांची पाठवायची. आज आहे सोमवार, म्हणजे नेमकी सगळ्यांची गुरुवारपर्यंत आपली पोचतेली. बाकीच्यांच्या राहिलेल्यांच्या ऑर्डरी पण त्या पण आता ह्याच्यात मिक्स करून कालच्या आलेल्या आहेत त्या पण आजच टाकून द्यायच्या. आता हे सगळं आवरायचं आणि मग पॅकिंग करायची, सांडगे घालायच्यात. काल परवा घातलं सांडगं आणि उन्हात टाकायच्यात. लय काम आहे.
मग आता फक्त एक दिवस.
हा.
फक्त एक दिवस.
हो बाई, एकच दिवस हो. आज 7 तारीख आहे, 8, अगं 2 आता आणि उद्याला जायचं की काय तू एक यायला लावती काय जण मला.
पण मध्ये एकच दिवस आहे अजून.
हा.
हो की आज 7 आहे, मग उद्या 8.
काय बर, नुसती यायला लावती, नुसती यायला लावती. काय करायचंय असं तिला काय कळ नाही मला.
मला चांगली फ्रॉक घ्यायची. फ्रॉक नाही, फ्रॉक नाही घ्यायची.
आता कशाला घालणं ना करणं तसंच चाललं
म्हणलं फ्रॉक नाही घ्यायची, मला एक चांगली कपडे घ्यायचे.
पण काय करायचंय आता?
घ्या घ्या की मला घेतलीच नाहीत.
आता दिवाळीलाच घ्यायची डायरेक्ट. आता आधी मध्ये काय नाही असतं. आता रोज शाळेत जायचं ना, आता काय कपडे घालून हाय का घालाय तुम्हाला टायमिंग तरी?
हाय की का कुठे जातोच की आपण.
काय कुणाचा कार्यक्रम नाही, काय नाही.
नाही पण घ्यायचेत मला.
कार्यक्रम हे असले ठीक आहे ना.
नाही असू दे, जरी घालायचे नसले ना मी रोज बुधवारचं घालून जाईन शाळेत, पण मला घ्यायचे तर.
हो बर, पप्पा आला की करू.
नाही, मला एक चांगली जीन्स आणि का नाही एक शर्ट घ्यायचं आहे.
बर, तसं करूया. असू दे, सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कपडे घालते धुवायला.
मला तुझेच कपडे घालून जावं लागतं. सगळे विचारतात मम्मीचे कपडे आहेत ना, मम्मीचे कपडे आहेत.
बरं असू दे, म्हणू दे, काय होत नाही म्हणायचं. मम्मीला नाहीत बसत आमच्या वेब सिरीजची ह्याची सगळी होती. आता ती वेब सिरीजची ह्याची काय करायचं?
इतके दोन्ही कपडे 3-4 वर्ष.
मी काय सारखं वापरत नाही घरी, माझी असती साडी कंटिन्यू. मग आता काय करायचं? अरे बापरे,
काय झालं?
नाही गरम टाकून पाणी दिलं का?
हां,
गुरं पाणी प्यायची. रात्री एवढी पिजली होती. आता एवढे कपडे वाळू घालती. तुमची डबल डबल कपडे, अण्णाची डबल डबल कपडे.
माझे नाही डबल कपडे.
अण्णाचे आहे ते का डबल?
माझे तर
तो धुयाच टाकत नाही, त्याला कळतच नाही कधी धुया टाकावं. एकदाच कपडे धुवायला टाकले.
मग चिमटा. मग तिथे खाली चिमटा आहे, कपड्याच्या खाली ती चिमटा आहे, क्लच.
हा हा, चिमटा पण आहे, ती तुटला अगं, नाही लावा येत. बापू आलं तुझ जेवायला. दूध घातलंय का अण्णाने?
मला नाही माहिती,
अण्णा दूध घालून आलाय का?
काय माहिती बापू.
बघ बरं, जाऊन दूध घालाय सांग. कवा दूध घालून सुद्धा किती वाजलेत आता?
लका आणण्याचं काम तुम्ही मला करायला होता.
तू नको घालायला, पण त्याला सांग की मीच ध्यान दिलं नाही, माझ्याच लक्षात नाही आलं घातलंय का नाही काय माहिती.
बरं.